माझा सर्वांना नमस्कार. मी स्वरा संदीप चव्हाण, इयत्ता पाचवी, वय 10 वर्ष, राहणार कोयना वसाहत, कराड. समर्थ रामदास स्वामी हे समर्थ संप्रदायाचे संस्थापक होते. त्यांनी दासबोध तसेच मनाचे श्लोक लिहिले. मनाचे श्लोक ऐकल्याने व वाचल्याने मन शांत व प्रसन्न होते. त्यातीलच मी आज पाचवा श्लोक म्हणणार आहे. मना पाप संकल्प सोडून द्यावा, मना सत्य संकल्प जीवी धरावा, मना कल्पना ते नको विषयांची, विकारे घडे हो जनी सर्व चीची. संकल्प म्हणजे काय? जे आपल्याला करायचंच आहे. आणि पाप संकल्प म्हणजे काय? वाईट संकल्प. आता वाईट काय काय असू शकतं? मारामारी करणं, चोऱ्या करणं, चिंता करणं. जर आपण एखाद्याचे वाईट करायचं ठरवलं तर आपलं सगळं लक्ष त्यातच असतं. मग आपण आपण आपल्या अभ्यासाकडे आणि कामाकडे दुर्लक्ष करतो. म्हणूनच रामदास स्वामी म्हणतात, मना पाप संकल्प सोडून द्यावा, मना सत्य संकल्प जीवी धरावा. आता सत्य संकल्प म्हणजे काय? तर चांगला संकल्प. मला खूप शिकायचं आहे म्हणून मी खूप अभ्यास करणार, कितीही प्रतिकूल परिस्थिती असू दे तरीही मी अभ्यास करायचं थांबवणार नाही. हा म्हणजे सत्यसंकल्प. मना कल्पना ते नको विषयांची, विकारे घडे हो जनी सर्व चीची. विषयांची म्हणजे काय? तर वाईट. आपण मनात दुसऱ्याविषयी काहीही वाईट कल्पू नये आणि त्यामुळे आपल्या मनात विकार निर्माण होतो आणि आपली समाजात चीची होते, म्हणजे निंदा होते, असं समर्थ रामदास स्वामी म्हणतात. जय जय रघुवीर समर्थ.